नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मी आज आलो आहे गायकवाडी या ठिकाणी. तर आज आपल्याला पाहायचं इथलं लक्ष्मी मंदिर. तर मी या परिसरामध्ये आलो आहे आणि माझ्या मागे तुम्ही बघू शकताय, हे आहे लक्ष्मी मातेचं मंदिर. तर चला आता आपल्याला इकडे काय पाहायला भेटतं ते बघूयात. तर इथल्या मी परिसरामध्ये आलो आहे. इथं आल्यानंतर आपल्याला समोर इकडं या लक्ष्मी मातेच्या मंदिराच्या समोर दीपमाळ दिसते आणि या बाजूला इकडं लक्ष्मी मंदिर दिसते. तर ते कोणत्या प्रकारचं आहे आता आपल्याला पाहायचं आहे. मंदिराच्या रचनेकडे पाहिलं तर आपल्याला जुनी रचना दिसते. सुंदर अशा तीन कमाने आहेत आणि त्यावरती वेगवेगळ्या देवदेवतांच्या मूर्ती आहेत. तुम्ही इकडे बघू शकताय. तर इकडे विठ्ठलाची मूर्ती आहे, वरती कृष्णाची मूर्ती आहे, समोर इकडे लक्ष्मी मातेची मूर्ती आहे, त्याच बाजूला इकडं रुक्मिणी देवीची मूर्ती, वरती हनुमानांची मूर्ती आहे. दोन्ही बाजूला दोन, एका बाजूला ही द्वारपालिका, दुसऱ्या बाजूला आहे द्वारपालक. बाजूच्या कमानीवर शेषनाग आहेत. इकडं पाहिलं तर ही हनुमानाची मूर्ती दिसते आणि सुंदर असं डिझाईन दिसतंय. बांधकाम थोडं जुन्या पद्धतीचं वाटतंय. चला तर आता आपण जाऊया मंदिराच्या आतल्या बाजूला. आतल्या बाजूला जात असताना दोन छोट्या पायऱ्या लागतात. त्यातून आत आल्यानंतर या एका बाजूला तीन आणि या बाजूला तीन असे सहा खांब आपल्याला पाहायला भेटतात. आता मी येतोय मंदिराच्या आतल्या बाजूला आणि कर्नाटक मंदिरांचं वैशिष्ट्य पाहिलं तर इकडं वरती पाहू शकताय तुम्ही, हे जे मधला जो चौक आहे हा पूर्ण संपूर्ण एक दगड आहे. तर ह्या दगडांच्या वरती दगड असे इकडं पूर्ण दगड आपल्याला यावरती घातलेले दिसत आहेत. तर सौंदलगा येथील बीरदेव मंदिर ह्याचं ज्यावेळी मी शूट केलं त्यावेळीसुद्धा मला हीच रचना तिथं पाहायला भेटली. तर तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहे, तोही तुम्ही बघू शकता. आता मी येतोय गर्भगृहाजवळ. इथं आल्यानंतर आपल्याला मुख्य गर्भगृहाच्या समोरच्या बाजूला जी चौकट दिसते त्यावरती सुबक अशी गणेशाची मूर्ती दिसते आणि आतमध्ये स्वयंभू अशी लक्ष्मी मातेची मूर्ती दिसते. तर हा आहे आतला गर्भगृहाच्या बाहेरचा हॉल. तर याचे स्तंभ तुम्ही बघू शकता. स्तंभ पाहिले तर एकदम पूर्ण दगडात बनवलेलं हे मंदिर आहे. आतलं जे मूळ स्वरूप आहे ते. आता आपण पाहूयात बाहेरचं कळस मंदिराचा. याच्या बाजूलाच आपल्याला विठ्ठल रुक्मिणी मंदिर दिसतंय. या मंदिराच्या शेजारीच असं हे मंदिर आहे आणि इकडून आपण हा लक्ष्मी मातेच्या मंदिराचा कळस पाहू शकताय. सुंदर असा कळस आहे आणि या बाजूला लागूनच असं विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे. तर मी या विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या आतमध्ये आलोय आणि आतमध्ये तुम्ही बघू शकताय सुंदर अशी विठ्ठल रुक्मिणी देवीची मूर्ती आहे. मूर्तीचं दर्शन घेतल्यानंतर तर आपण जाऊयात लक्ष्मी मातेच्या मंदिरा शेजारी. तर या लक्ष्मी मातेच्या मंदिराच्या शेजारीच हे विठ्ठल मंदिर आहे. तर अशा प्रकारे आपण ही दोन मंदिरं पाहिलेली आहेत. जर का कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा प्रकारे मी याचं शूट घेतल्यानंतर आता मी तो थांबतोय. तर तोपर्यंत धन्यवाद. ज्यांना कोणाला मंदिर पाहायची आवड असेल त्यांनी माझ्या चॅनलवर नक्की भेट देऊ शकताय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.